दादा, काय सांगाल, आपल्या मनात नेमकं कोण आमदार हवाय, कोणाला पसंत?
शेरकर, शेरकर.
शेरकरच का बरं?
त्यांचं कार्य आहे आणि आमच्या समाजाला जे लोकांनी वाईट सांगितलेलं आहे, लोकांनी त्यांचा साथ सपोर्ट करतात, म्हणून आम्ही बाकीच्यांना जवळ करणार नाही, आम्ही शेरकरला करणार.
मग आपल्या तालुक्याला सध्या विकासाची गरज आहे, मग आपण विकासाचा मुद्दा घेतला पाहिजे.
विकास कोणी आला ना, हे चाललं आहे असंच चालणार आहे. कोणी आला जे चाललं आहे तसंच चालणार आहे. पण आमच्या समाजाला जर कोणी वाईट सांगत असेल तर आम्ही आमच्या समाजाचं खपून घेणार नाही, ते त्याला खपून घेणार नाही. आणि त्यांच्या सपोर्ट हे करतात, अतुल बेनके करतात, शरद सोनवणे करतात, त्यांचा सपोर्ट करतात आणि आम्ही त्यांचा सपोर्ट करणार, आम्ही सपोर्ट नाही करणार.
सत्यशील दादांचा जो रीच आहे तो पूर्ण तालुक्यात नाही आहे.
आम्हाला सत्यशील दादाशी काय घेणं देणं नाही आहे. आम्ही पवार साहेबांना बघून मतदान करणार आहे. आणि जे लोक म्हणजे शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी एवढं त्यांना हे योगदान आहे त्यांचा.
जुन्नर शहरातील शंकरपुरा पेठ येथे हा एरिया पाहिला तर पूर्ण गजबजलेला असतो आणि या ठिकाणी आत्ता आहेत सत्यवान वरपे, प्रसिद्ध फ्रूट विक्रेते आहेत, त्यांना आपण विचारूयात. सतीश भाऊ नमस्कार. आत्ता आपल्याला माहिती आहे की विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. आत्ता सध्या कोण कोण आमदार, कोण कोण इच्छुक उमेदवार उभे आहेत, आपल्याला याबद्दल काही माहिती आहे का?
आहे ना, अतुल शेठ बेनके आहेत, सत्यशील शेरकर आहे, शरददादा सोनवणे आहेत, आशाताई बुचके आहेत, देवराम लांडे आहेत.
मग आपल्याला काय वाटतं की आपण नेमका आपला सपोर्ट कोणाला असेल, आपण कोणाला मत?
काय झाले, मतदार जरा संभ्रमित झालेला आहे, कोणाला मतदान करायचं कोणाला नाही या गोष्टी आहेत. बऱ्याचशा गोष्टी विकासावरती आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील असं मला या ठिकाणी वाटतंय.
या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत?
पाण्याचा प्रश्न मेन राहील जुन्नरमध्ये, पाण्याचा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं ह्या मार्केटसाठी एक व्यवस्थित मार्केट तयार झालं पाहिजे व्यापाऱ्यांसाठी, जे बाहेर बसतात ते रोडवरती. आज तुम्ही यांचा व्हिडिओ शूट करा, बघा ही लोकं कशी बसलेत बघा रस्त्यावरती, जीव यांचा धोक्यामध्ये आहे ना. आज उद्या एखादी गाडी आली, गाडीखाली एखादा माणूस, घटना घडली. आज आहे का जुन्नर शहराला मार्केट आहे का? आज सगळ्यांची अवस्था कशी आहे बघा तुम्ही, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या, एका ठिकाणी मंडई आहे का कुठं? नाही. अतुल शेटनी पण बऱ्याच प्रमाणात कामं केलेली आहेत, विकास निधी. तरी कोरोनाचा काळ गेल्यानंतर त्या ठिकाणी काही थोडंसं त्या प्रमाणात कामं व्हायला पाहिजे नव्हती, त्या प्रमाणात नाही झाली, पण आत्ता भरपूर असा निधी तालुक्यासाठी पडलेला आहे. आणि शरददादा हे दूरदृष्टी विचाराचा नेता आहे, त्यामुळं शरददादाच्या मागं जनमत राहील बऱ्याच ठिकाणी. त्यामुळं काय आलं आहे, मतदार सगळा संभ्रमित झालेला आहे, कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं या गोष्टी पण आहेत. पण येणारा काळ ठरवेल. जो जनतेसाठी 24 तास अवेलेबल आहे, विकासाचं दूरदृष्टी ठेवून चाललेला नेता आहे. रोजगार आला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटले पाहिजे, युवक इकडं तिकडं न जाता तालुक्यामध्ये काहीतरी रोजगार आला पाहिजे, तो आमदार नक्कीच होईल.
तुमच्या मनातील कोणी आमदार?
आमच्या मनातील आमदार तसा नाही सांगता यायचं, कारण की आम्हीच संभ्रमित आहेत, स्वतःच संभ्रमित आहे कोणाला मतदान करायचं की निर्णय शेवटच्या टप्प्यामध्ये आमचा निर्णय असेल आणि तोच आमदार होईल.
विकास करू शकतो असं तुमच्या मनातलं कोण आहे नेमकं?
काय आता कुणाचं एकाचं नाव घेतलं तर बाकीचे पण आमचे आमचे नाराज होतात.
नाराज होता.
मुलगा एक साईडला असतो, आम्ही एका साईडला असतो, असं नाही ना.
काय वाटतं?
आम्ही नाव नाही घेऊ शकत.
हा, पण कोणी विकास कामं केली तालुक्यामध्ये?
कोणी यावा, कोणी चांगलं काम करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आत्तापर्यंत कोणी विकास कामं केले असं तुम्हाला कोण वाटतं?
नाही तर आमच्या जुन्नरमध्ये तर अजून काहीच नाही, आम्ही रोडच बसलोय. इथून पुढे त्यांनी आमच्यासाठी पण सोय करावं चांगली, असं आम्हाला वाटतं.
दादा नमस्कार. आत्ता आपल्या मनातला आमदार नेमकं कोण आहे, कोण पाहिजे आपल्याला?
अतुल बेनके.
का बरं अतुल बेनकेच पाहिजे? बाकीचे शरद दादा आहेत, सत्यशील शेरकर आहेत, आशाताई आहेत, देवराम लांडे आहेत, पण आपण अतुल दादाच का म्हणताय?
तो वरून हिंदुत्ववादी नेता वाटतं थोडंसं, BJPने दिल्यामुळं थोडंसं.
मग विकास कामांवर आपण कुठे नाही आहे का? आपल्याला फक्त हिंदुत्ववादी म्हणूनच पाहिजे का?
विकास कामं आहेत तसे त्यांच्या 4-5 पिढ्यांमध्ये विकास कामं झालेली त्यांच्या.
काय काय गेले आहेत आपण काय सांगाल नेमकं?
रस्त्याचं काम आमचं झाले, नदीचा पूल झालेला आहे त्यांच्या काळामध्ये, त्याच्या भरपूर कामं झाले तसं काय.
हां हां. मग आता शरद
2 नंबरला कोण राहील?
हां, 2 नंबरला शरद सोनवणे.
2 नंबरला कोण राहील असं काय वाटतं? शरद सोनवणे राहत. वारकरी संप्रदायाचं एक नेतृत्व म्हणजे निवृत्ती ताजने हेही आहेत, आपण त्यांना विचारूया. महाराज काय सांगाल नेमकं आपल्या मनात नेमकं कोण आमदार हवं आहे?
आमदार सत्यशील दादा किंवा वल्लभ शेठ बेनके.
अतुल बेनके
हा, ते अतुल शेठ बेनके.
का बरं? दोघंच का? बाकी शरददादांनी विकास कामं केली नाहीत? दोघांपैकी कोण मग?
अतुल शेठ बेनके.
का बरं तुम्हाला असं का वाटतं? त्यांनी काय कामं केली?
काम त्यांचं भरपूर कामं केले त्यांनी.
काय कामं केली आहेत?
रस्ते, लाईटची सगळे म्हणजे जे आहेत त्यांच्या योगाने जे भरपूर कामं झाले ते.
शरददादा सोनवणेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात मोठा पुतळा उभारण्याचं एक ध्येय ठेवलेले आहे, काय म्हणताय?
नाही, ते चांगलं आहे काम तसं त्यांचं पण. पण कसं आहे, लोक आता जास्त इकडं प्रभाव त्यांच्या इकडं जास्त आहे जरा, म्हणून काय मग ते पण काय वाईट नाही, ते चांगलेच आहेत, काय विषय नाही त्यांचा.
आपण आहेत, आपण त्यांच्याकडून जाऊन घेऊया नेमकं त्यांच्या मनात काय दडलं. आजी कुठून आल्या आपण?
आम्ही विवाड्यावरून.
भिवाडे.
हा.
आता विधानसभेची निवडणूक लागली, तुम्हाला माहिती आहे ना?
माहिती.
मग तुम्हाला कोण आमदार पाहिजे जुन्नर तालुक्याचा?
बाई आता <laughs> आम्ही काय सांगायचं आता बघू.
कोण कोण उमेदवार आहेत?
पण तुमचं
आता मग आपल्यालाच माहित नाही गड्या. मी अशी साधी ना येडीना मुळे आपल्याला म्हणला तर मतदानाचा तरी जाईल पुढे द्यायला कोणा सांगितलं याला तिथं तिथंच देईल.
आता अतुल बेनके आहेत, सत्यशील शेरकर आहेत, आशाताई बुचके आहेत, देवराम लांडे आहेत आणि अजूनही अपक्ष उमेदवार आहेत.
हा हा.
मग आपल्याला यांच्यापैकी कोण पाहिजे नेमकं?
देव कोणाला पण ओल्या तिथं गेले नंतर नाही का. <laughs>